अंदोरी ग्रामस्थ आणि बुवासाहेब मठ ट्रस्ट अंदोरी यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच सद्गुरू शंकर दगडे महाराज यांचा नववा समाधी सोहळा मोठ्या आनंदी, उत्साही व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी मंदिर आणि प्रांगणात एक हजार नऊ दिव्याची दीपोत्सव करण्यात आली. प्रवचनकार हरिभजन परायण मानवतकर महाराज यांनी सुश्राव्य कीर्तन केले. समाधी सोहळ्यास पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई, महाड, सातारा, सोनके, रत्नागिरी, कोल्हापूर इत्यादी शहरातील शिष्यगण, भाविक भक्तांनी हजेरी लावली. ग्राउंड रिपोर्टर बाळ लोणंदकर.
श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
अंतकाळी आम्हा विठो पावला.
अंतकाळी विठो आम्हासी पावला.
अंतकाळी विठू आम्हासी पावला.
अंतकाळी विठो आम्हासी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तुका.
कुडी सहित झाला तुका.
कुडी सहित झाला गुप्त तुका.
कुडी सहित झाला तुका.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
फुलं इकडे तिकडे टाकू नका, फुलं न्यायला तुमच्याकडे येतील. श्रीरंग बोलावितो.
गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. महिला मंडळ बोला जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय परब्रह्म.